नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत इतिहास संशोधक अजय पडघान सर. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या इत्थंभूत कार्याबद्दल. सर, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मला सांगा की आपण जो इतिहास संशोधनाचं जे काम करताय त्या संदर्भातला आतापर्यंतचा जो काही आपला प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल सांगा.
इतिहास संशोधन हा जो विषय आहे, खऱ्या अर्थानं जेव्हा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य वाचायला लागलो, त्या साहित्यामध्ये खास करून प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती हे जेव्हा वाचलं, तर तेव्हा असं लक्षात आलं की इतिहास हा जो विषय आहे, जो पाठ्यपुस्तकामध्ये शिकवला जातो, त्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मांडण्यात आलेल्या नाही. आणि मग इतिहासाचं अर्धवट ज्ञान असल्यामुळं त्यामधून आपण कुठलीही प्रगती साध्य करू शकत नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जे लोक आपला इतिहास विसरतात ते आपला वर्तमान घडवू शकत नाही. आणि म्हणून त्या अनुषंगानं अभ्यास करत असताना अशा बऱ्याच गोष्टी मला माहीत पडल्या ज्या आपण आतापर्यंत अगदी चुकीच्या पद्धतीनं ऐकलेल्या होत्या. थोडक्यात आपण समजून घेतलं तर असं म्हणता येईल की प्राचीन भारताचा इतिहास जो आपण आजपर्यंत शिकलेलो आहोत, ज्यामध्ये आपल्याला शिकवलं गेलं की संस्कृत ही फार प्राचीन भाषा आहे आणि मग संस्कृत ही फार प्राचीन भाषा आहे आणि बाकीच्या भाषा त्या भाषेनंतर निर्माण झाल्या. तर अभ्यास करताना असं लक्षात आलं की संस्कृत जर प्राचीन भाषा असती तर मोहनजोदडो, हडप्पा अशा जवळपास आतापर्यंत 1,500 संस्कृती सापडलेल्या आहेत. आणि त्या संस्कृतीची जी भाषा सापडली, जी लिपी सापडली, त्या लिपीमध्ये संस्कृतमधले कुठलेही अक्षरं सापडत नाही. आणि आतापर्यंत आपण जे समजत होतो की संस्कृत ग्रंथ फार प्राचीन असतात, तर त्यांचं कुठलंही पुरातत्वीय साक्ष आजपर्यंत सापडलेलं नाही. आणि जे अक्षर सापडले त्याच्यामध्ये आपण जर लक्षात घेतलं तर ऋ हे जे अक्षर आहे, जसं आपल्याला शिकवलं जातं की ऋग्वेद हा प्राचीन ग्रंथ आहे, पण ऋ हे आद्य अक्षर आतापर्यंत सापडलेल्या लिपीमध्ये सापडलेलं नाही. म्हणजे मोहनजोदडो असेल, हडप्पा असेल, धोलावीरा असेल किंवा असे जे 1,500 शहरं सापडलेले आहेत, या शहरांमध्ये ज्या लिप्या सापडल्या त्यामध्ये कुठेही ऋ हे अक्षर सापडत नाही. आणि म्हणून हा एक मुद्दा धरून जेव्हा मी शोधायला लागलो की असं तर बऱ्याच गोष्टी असतील की ज्या आपल्यापर्यंत चुकीच्या पद्धतीनं पोहोचल्या, आणि म्हणून या विचारांमुळं मी इतिहास संशोधनाकडे वळलो. आतापर्यंत जेवढी ठिकाणं मला सापडली तर जवळपास 35 ठिकाणं अशी आहेत की जी त्यांनी स्वतःच्या देखरेखीमध्ये तयार करून घेतली. त्याचं एक उदाहरणादाखल आपण जर बघितलं तर शेगावच्या जवळ भोन नावाचं एक ठिकाण आहे आणि 35 हेक्टर जमिनीच्या खाली हे गाडल्या गेलेलं शहर आहे. आणि सम्राट अशोकांनी जे 84,000 स्तूप असतील, विहारा असतील, जे काही बांधलेत, काहींचा जीर्णोद्धार केला, तर एक प्राचीन स्तूप जे साचीच्या स्तूपाच्या बरोबरीचं आहे ते या भोन या ठिकाणी आहे, परंतु आजही त्याचं उत्खनन झालेलं नाही. मग हा एक साधा धागा जर आपण पकडला की बुलढाण्यासारख्या जिल्ह्यामध्ये जर असं एक शहर जमिनीखाली सापडतं, तर अजूनही भारताच्या भूमीमध्ये असंख्य अशी शहरं जमिनीच्या खाली गाडल्या गेलेली आहेत. लॉर्ड कनिंगहम यांनी भारताच्या इतिहासाच्या संदर्भानं 21 खंड लिहिलेत आणि त्यांना भारताचा इतिहास माहीत होता की इथली मनुवादी व्यवस्था इथला इतिहास नष्ट करते, म्हणून त्यांनी ते 21 खंड इथं ठेवले नाहीत, तर ते लंडन लायब्ररीमध्ये ठेवले. म्हणजे आजही भारताच्या प्रमुख इतिहासाच्या संदर्भानं, सत्य इतिहासाच्या संदर्भानं संशोधन करायचं असेल तर लॉर्ड कनिंगहमने लिहिलेले जे खंड आहेत ते वाचल्याशिवाय आपण इतिहासाचं संशोधन करू शकत नाही. म्हणून मग आता नव्यानं संशोधन करत असताना खऱ्या अर्थानं लॉर्ड कनिंगहम यांनी लिहिलेले जे खंड असतील किंवा भारताच्या बाहेर राहणाऱ्या देशातून भारतात आलेले जे प्रवासी असतील, आतापर्यंत जवळपास मी जेव्हा अभ्यास केला तर युआन शांग फाहियान अशी 2-4 नावच आपल्यासमोर येतात, तर ती तेवढी नाही आहेत. जवळपास 250 ते 300 प्रवासी हे भारतामध्ये आले, त्यांनी भारताच्या संस्कृतीचा अभ्यास केला आणि त्या काळातल्या धम्मलिपीमध्ये लिहिलेले ग्रंथ त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये रूपांतरित केले, जे आजही अवेलेबल आहेत. म्हणजे आज जे आम्ही भोगतो आहोत, जी आमच्या समाजाची, देशाची स्थिती आहे ती का आहे, तर आम्ही आमच्या पूर्वजांच्या इतिहासाला खऱ्या अर्थानं समजून घेतलं नाही. जो प्रेरणादायी इतिहास होता त्या प्रेरणादायी इतिहासाला आम्ही शोधलं नाही आणि ते पुस्तकात आलं नाही. इथली मनुवादी व्यवस्था तो इतिहास पुस्तकात येऊच देणार नाही. म्हणून आज एक इतिहासाचा अभ्यासक म्हणून, इतिहासाचा विद्यार्थी म्हणून मी माझं एक कर्तव्य समजतो की त्या इतिहासाला मला लोकांपर्यंत कसं आणता येईल, समाजापर्यंत कसं आणता येईल आणि या देशाचा गौरवशाली इतिहास लोक कसा जाणून घेतील, तो एक प्रयत्न असतो. म्हणून मी खऱ्या अर्थाने या कामाकडे वळतो.
सर, आपण सांगितले आहेत की बुलढाणा जिल्ह्यात जवळपास 30 ते 35 ठिकाणी तुम्हाला असे ऐतिहासिक पुरावे सापडलेले आहेत. तर भोन हे तुम्ही सांगितलं, पण बाकी काय जे ठिकाणं आहेत त्या काही ठिकाणांबद्दल काय सांगा?
बघा, भोन हे एक प्रातिनिधिक तुम्हाला मी नाव सांगितलं, ते यासाठी सांगितलं की 35 हेक्टर जमिनीच्या खाली ते शहर आहे आणि 2006मध्ये त्याचं उत्खनन प्राध्यापक देवतारे सरांनी केलं होतं. डेक्कन कॉलेजला त्याचे सगळे पुरावे आहेत. पण फक्त हे एक ठिकाण नाही, तर आपण बघितलं तर मोताळ्यामध्ये तारापूर हे एक ठिकाण आहे, तिथे सम्राट अशोककालीन अवशेष आढळतात. त्यानंतर राजूर हे ठिकाण आहे. आम्ही लहान असताना जेव्हा भारत शाळेमध्ये शिकायचो तर राजूर या ठिकाणी आमची सहल जायची. त्यावेळेस त्या ठिकाणी ते दगडी पिलर्स ज्या पिलर्सवर त्या काळातल्या भाषेमध्ये काही गोष्टी लिहिलेल्या होत्या, त्या काळात ती भाषा वाचता येत नव्हती, तर ते पिलर्स पडलेले असायचे. आज ते तिथून नष्ट झालेले आहेत. त्यानंतर आपण धाडजवळ जर गेलो तर तिथे चांडोळ म्हणून एक गाव आहे. ही चांडोळ नगरी जी आहे ही बौद्धकालीन नगरी आहे. म्हणजे आपण जर हा विचार केला की 30 ते 35 वर्षापूर्वीचा काळ जर बघितला तर त्या चांडोळमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बुद्धमूर्ती सापडायच्या, शिलालेख सापडायचे, आजही ते त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर आपण बुलढाणा शहराच्या जवळच बघितलं तर डोंगरशेवली आहे. डोंगरशेवलीमध्ये सुद्धा त्या काळातलं प्राचीन मंदिर होतं. त्यानंतर सगळ्यात मोठा तालुका जर आपण बघितला तर चिखली तालुका आहे. चिखली तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये मौर्यकालीन अवशेष सापडतात. आपण जर थोडं समोर गेलो, सिंदखेड राजा आहे. सिंदखेड राजाच्या लखुजीराव जाधवांच्या वाड्यामध्ये आपण जर गेलो तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला काही बुद्धमूर्ती आढळतात. तिथेच सिंदखेड राजा शहराच्या जवळच पुतळा बारव म्हणून आहे. पुतळा बारव जर तुम्ही बघितली आणि पुतळा बारवमधले शिल्प जर बघितले तर ते शिल्प आपल्याला उत्तर भारतामध्ये ज्या पद्धतीनं शिल्प सापडतात तेच आहे. परंतु पुरातत्व खात्याचं पूर्णतः याकडे दुर्लक्ष आहे. माणसं खोटं बोलू शकतात परंतु दगड खोटं बोलत नाही. आणि कार्बन डेटिंगसाठी जर हा डाटा पाठवला गेला तर त्याचा कार्यकाळ लक्षात येतो.
निश्चित सर, आपण जिल्ह्याची जी ओळख आहे ती नव्यानं या ठिकाणी करून दिली आहे आणि शिल्प असतील किंवा तेथे असलेला जो दबलेला इतिहास आहे तो देखील बाहेर येणं तेवढंच गरजेचं आहे. एवढा आपण इतिहासाचा अभ्यास आणि हे करत असताना लोकांपर्यंत पोहोचण्याचं आपलं नेमकं साधन काय, कारण लोकांनाही याची माहिती, जनजागृती व्हावी यासाठी आपलं काय केलेलं आहे?
बघा काय आहे, आता आपल्याला लोकांपर्यंत पोचायचं आहे तर आपली साधनंसुद्धा कालसंगत असली पाहिजे. पूर्वी काय होतं की कोणी पुस्तकं लिहिल्या जायची, व्याख्यानं दिल्या जायची, परंतु आता लोकांची पुस्तकं वाचण्याची जी ओढ आहे ती कमी झालेली आहे. व्याख्यानंही फारशी लोकं ऐकत नाहीत. मग आता सगळ्यात जास्त वापर कशाचा होतोय तर मोबाईलचा होतोय, आणि त्यातल्या त्यात यूट्यूबचा वापर जास्त होतोय. कारण यूट्यूबवर आलेले व्हिडिओज हे सहजरित्या आपण प्रवास करतानाही ऐकू शकतो, हवं तिथं ऐकू शकतो. म्हणून कालसंगत साधनांचा उपयोग व्हावा म्हणून मी माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं, त्याचं नाव थोडं समजून घेऊ. आता थोडं समजून घेऊ या यूट्यूब चॅनलमध्ये मी काय करतोय की इतिहासामध्ये ज्या गोष्टी दडवल्या गेल्या, बघा दोन शब्द आहेत, एक तर दडणे आणि दडवणे. आपोआप गोष्टी दडल्या नाहीत, त्या दडवल्या गेलेल्या आहेत, त्यामागे एक विचारधारा काम करते आणि मग त्या दडलेल्या गोष्टी शोधून त्यांना लोकांसमोर आणायचं आहे.
निश्चितच सर, आपण या ठिकाणी जे काम हाती घेतलेलं आहे ते इतिहास नव्याने जो इतिहास आहे तो समोर या माध्यमातून येणार आहे आणि समजून घेऊ या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जनजागृती देखील करत आहात. संविधान हे सध्या अस्तित्वात आहे असं असताना देखील मनुस्मृतीची बी तयारी या ठिकाणी केली जात आहे आणि संविधान कुठेतरी दडपण्याचं काम देखील भविष्यात होते की काय असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.